महाराष्ट्र भूषण डॉक्टर नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठानच्या वतीनं पंढरपूर शहरात 14 ठिकाणी, अकलूज शहरात 14 ठिकाणी, मंगळवेढा 9 आणि सांगोला इथं 8 ठिकाणी स्वच्छता मोहीम राबवण्यात येणार आहे. पंढरपूर इथं स्वच्छता मोहिमेचा शुभारंभ करण्यात आला. यावेळी तहसीलदार सचिन लंगोटे, उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर अर्जुन भोसले, नगर परिषदेचे उपमुख्य अधिकारी सुनील वाळुंजकर, शहर पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक विश्वजित घोडके, आरोग्य अधिकारी शरद वाघमारे व तोडकर, समाजसेवक तानाजी मोरे, हॉटेल असोसिएशनचे गंगा खेडकर व पांडुरंग बापट, व्यापारी असोसिएशनचे सत्यविजय मोहळकर, बाबा महाजन, सराफ असोसिएशनचे महावीर गांधी व यम पाटील, मार्केट कमिटीचे सोमनाथ डोंबे, मालवाहतूक संघटनेचे दिलीप मलपे, मेडिकल असोसिएशनचे प्रशांत खलिपे, क्रेडाई अध्यक्ष अमित शिरगावकर, रनर्स असोसिएशनचे डॉक्टर मंदार सोनवणे, रोटरी क्लबचे सोनेश गानमोटे, डॉक्टर असोसिएशनचे डॉक्टर शीतल शहा, शिक्षक संघटनेचे संजय शिंदे, बार असोसिएशनचे अध्यक्ष ॲडव्होकेट राजेश चौगुले, भारत विकास परिषदेचे मंदार लोहकरे यांच्यासह विविध क्षेत्रातील मान्यवर तसेच श्री समर्थ बैठक सदस्य उपस्थित होते. उद्घाटनानंतर येथील छत्रपती शिवाजी महाराज चौकात सर्व मान्यवरांनी स्वतः हातात झाडू घेऊन स्वच्छता केली आणि अभियानाची सुरुवात केली. या अभियानाअंतर्गत शहरातील प्रमुख भागात पहिल्या टप्प्यात स्वच्छता करण्यात येणार आहे. महाराष्ट्र भूषण डॉक्टर नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठानच्या वतीनं श्री समर्थ बैठकीतील सदस्य नेहमीच वेगवेगळे समाज उपयोगी उपक्रम हाती घेत असतात आणि समर्पित सेवा भावनेनं मानवतेची सेवा करत असतात. त्यांचं हे कार्य खूप मोलाचं आहे, असे कौतुक नगर परिषदेचे उपमुख्य अधिकारी सुनील वाळुंजकर यांनी केलंय.
जय सद्गुरू. डॉक्टर श्री नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठानच्या वतीनं आज पंढरपूर शहरामध्ये सर्वत्र जवळजवळ 1500 सेवक या ठिकाणी स्वच्छता अभियान राबवत आहेत. या स्वच्छता अभियानाच्या माध्यमातून पंढरपूर शहर स्वच्छ करण्याचं काम अतिशय करतायत, चांगलं करतायत. गेले अनेक वर्ष, वर्षोवर्ष हे काम त्यांनी करत आलेलं आहे. पंढरपूर नगरपरिषदेच्या वतीनं सुद्धा त्यांना या ठिकाणी जवळजवळ 15 ते 20 वाहनं, घंटागाड्या त्यांना उपलब्ध करून दिलेल्या आहेत की जेणेकरून कचरा गोळा झाल्यानंतर त्वरित तो कचरा गोळा करून आपल्या इकडं बाहेर त्याची विल्हेवाट लावता येईल आणि 3 कॉम्पॅक्टरही त्या ठिकाणी दिलेले आहेत. त्या दृष्टीनं नगरपालिकेचं सहकार्य कायम नानासाहेब प्रतिष्ठान यांना राहतं आहे आणि त्यांचंही एक चांगलं कार्य या ठिकाणी या माध्यमातून होतं आहे. त्यांच्या या कार्यात शुभेच्छा.
तीर्थक्षेत्र श्री पंढरपूर येथे डॉक्टर श्री नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठान रेवदंडा यांच्या संकल्पनेतून आणि आयोजनातून पंढरपूरमध्ये विविध ठिकाणी शहरात आज स्वच्छता मोहीम सकाळी 9 ते 11 अशी राबवण्यात सुरुवात झाली. त्यासाठी आज पंढरपूरचे कर्तव्यदक्ष CO Walujkar साहेब, शहरचे PI Ghodke साहेब, DYSP Arjun Bhosale साहेब, त्याच पद्धतीनं तहसीलदार सचिन लंगुटे साहेब आणि मेडिकल असोसिएशन, व्यापारी असोसिएशन, क्रेडाई, व्यापाऱ्यांच्या विविध संघटना, भारत विकास परिषद ह्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये आज या उपक्रमाला सुरुवात झाली. आत्ता 10 मिनिटापूर्वी या उपक्रमाचा शुभारंभ झाला. सर्व मान्यवरांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम आज सुरुवात झालेला आहे. हा 11 वाजेपर्यंत पंढरपूर शहरामध्ये स्वच्छता अभियान सुरू असेल. आज आपल्या प्रतिष्ठानच्या माध्यमातून पंढरपूर शहरामध्ये 1500 स्त्री सदस्यांच्या मार्फत ही स्वच्छता मोहीम सुरू असणार आहे. आणि या उपक्रमाला आज नगरपालिकेने आणि DYSP सरांनी जे आवाहन केलं की आषाढी वारीनंतर या शहराला स्वच्छतेची अत्यंत गरज असते, त्यावेळी प्रतिष्ठानने आम्हाला अशीच मदत करावी, त्यांचा ह्या आवाहनाला सकारात्मक प्रतिसाद देत या पुढच्या काळात आपण प्रतिष्ठानला असं निवेदन देऊन आषाढी वारीनंतर ज्या ज्यावेळी नगरपालिका आपल्याला आवाहन करेल त्यावेळी आपण एक दिवस त्यांना स्वच्छता मोहीम करण्याचं प्रतिष्ठानच्या वतीनं आज आश्वासन सर्व स्त्री सदस्य आणि प्रतिष्ठानच्या वतीनं देण्यात आलेलं आहे.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी शिवशाही न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.